संघटनेचा हात वर करा. विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा हम सब हम सब हम सब भारत माता की भारत माता की वंदे वंदे इन्कलाब.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. एक है, एक है, एक है. जय, जय, मातरम, मातरम,
जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टी व्हीमध्ये स्वागत करतो आहे. आपण आहोत नागपूरच्या संविधान चौकामध्ये आणि इथं माझ्या मागे जे गर्दी बघत आहात ते आहेत कोतवाल. कोतवाल म्हणल्यानंतर आपल्याला लक्षात आलं असेल की कोतवालाकडे आपण बरेचदा आपल्या कामात घेऊन जातो आणि कोतवाल आपले कामं जे आहेत, महसूल विभागाचे कामं यांच्याकडे आहेत आणि कोतवालाकडून आपले आपले कामं जे आहेत आपण काढत असतो. परंतु ज्या कोतवालांनी आपले कामं केलेले आहेत आणि आपले कामं करून घेण्यासाठी ज्या कोतवालाकडे आपण आजपर्यंत जात होतो तेच कोतवाल आज त्यांच्या न्याय व हक्काकरता संविधान चौकामध्ये सलग आजचा चौथा दिवस आहे. त्यांची मागणी हीच आहे की त्यांना चतुर्थ श्रेणी बहाल करावी, चतुर्थ श्रेणीमध्ये त्यांना घेण्यात यावं की जेणेकरून त्यांचं भविष्य हे चांगलं होईल आणि रिटायरमेंट झाल्यानंतर कुठे ना कुठे त्यांना पण एक चांगलं मोबदला त्याचा मिळेल. परंतु शासन याकडे लक्ष न देता सलग चौथा दिवस असताना सुद्धा कोणत्याही पद्धतीचा कार्यालयीन शासकीय कर्मचारी किंवा एखादी पटवारी या मग महसूल मंत्री बावनकुळे साहेब सुद्धा यांनी अजूनपर्यंत भेटीला आले नाही. जाणून घेऊया यांचे काय मागणी आणि यांची काय प्रतिक्रिया यावरती आहे.
नमस्कार, मी स्वराज जिलटे, वर्धा जिल्हाध्यक्ष तथा राज्य समन्वयक, महाराष्ट्र राज्य. आमचं जे मागणी आहे ते मागणी आमची फक्त एकमेव मागणी आम्ही घेऊन इथे नागपूर संत्रा नगरीमध्ये आलेलो आहोत. आमची जी मागणी आहे ते फक्त चतुर्थ श्रेणी आम्हाला चतुर्थ श्रेणी शासनाने बहाल करावी व आम्हाला सन्मानाने जगण्याचा जगण्याकरिता उपकृत करावे ही आम्हाला महसूल मंत्री व मुख्यमंत्री साहेबांकडे आमची विनंती आहे.
एकूण किती असे तुमचे संघ म्हणजे संख्या आहे की ज्यांची आज इथे उपस्थित झालेले आहे?
राज्यभरातील बारा हजार सहाशे लोक आमचे म्हणजे पद आहे, त्यापैकी बरेचसे म्हणजे जवळपास सर्व लोक इथे आलेले आहे व आमची संख्या पुरेपूर इथे आहे व आंदोलन करत आहे.
कोणत्या कोणत्या भागातून आलेले आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात? सगळ्या नागपूरच्या?
नाही नाही, सर्व आमच्या इथे संपूर्ण महाराष्ट्रातील महसूल सेवक इथे विदर्भात नागपूर नगरीमध्ये आलेले आहे आंदोलनाकरिता.
महसूल मंत्री आता बावनकुळे साहेबच आहेत. बावनकुळे साहेबांना पत्रव्यवहार झालेला आहे का? या तुमच्या संघटनेच्या वतीने त्यांच्यासोबत भेट चर्चा झाली काय आणि काय त्यांनी त्यावरती आश्वासन दिलेलं आहे?
पत्र अद्याप त्यांच्यासोबत चर्चा झालेली नाही आहे. आम्ही मागील चार दिवसापासून इथे बसलेलो आहोत. त्याच्या अगोदर दोन दिवस आम्ही तालुका लेवलला, तलाठी साजा लेवलला आम्ही बसलेलो आहोत. आमचं आंदोलन जे आहे ते सहा पाच ते सहा दिवसापासून चालू ला, चालू आहे, परंतु अद्याप आमची दखल ही शासनाने घेतलेली नाही, महसूल मंत्री साहेबांनी घेतलेली नाही. आम्हाला एकच विनंती आहे की शासनाने आमच्या मागणीची दखल घेऊन आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल करावी, कारण आम्ही जे तळागाळात काम करत आहोत, इपिक पाहणी व इतर चतुर्थ श्रेणीचे जे कामं आहे ते आम्ही करून राहिलेलो आहोत. आमचं जे आंदोलन चालू आहे त्याच्यामुळे शासनावर भरपूर असा परिणाम झालेला आहे. म्हणून आमची मायबाप सरकारला विनंती आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल करावं.
कार्य तुमचे काय आहे? जसं महसूल विभागामध्ये रेती घाट असो या कार्यालय असो, तुमचे काय प्रमुख कार्य तुम्ही करत असता?
आमचं प्रमुख कार्य म्हणजे तलाठी कार्यालयात जे शासनाच्या ज्या योजना आहेत ते त्या लोकांपर्यंत पोहोचवणं, जनतेपर्यंत पोहोचवणं हे आमचं प्रमुख काम आहे. तसेच तलाट्यांना मदत करणे, तहसील कार्यालयामध्ये नैसर्गिक आपत्ती, नाईट ड्युटी, रेती घाटावर कामं, इतर सर्व जे कामं आहे ते सर्व आम्ही ग्राउंड लेवलला करत असतो. निवडणुकीचे महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीचे कामं आहे ते आम्ही प्रामुख्याने कोतवालाशिवाय निवडणुकीचं काम होणे शक्य नाही. सर्व याच्यामध्ये हमाली काम झालं किंवा इतर कोणतेही कामं झाले, पेट्या उचलणे, सर्व कामं जे आहे ते कोतवाल करत असतो महसूल विभागात.
तुम्हाला पगार मिळतो की मेहनताना मिळतो?
आम्हाला जे आहे आम्ही अगोदर पगारी होतो, परंतु शासनाने आमच्यासोबत शब्दाचा खेळ खेळून आम्हाला मानधनीय केलेला आहे. आम्ही नाही शासकीय किंवा निमशासकीय म्हणजे कशामध्ये आपल्याला मोडलेलं नाही, आम्हाला मानधन कर्मचारी म्हणून संबोधलेलं आहे. आम्हाला चतुर्थ श्रेणी जर दिली तर आम्ही शासकीय होऊ, कारण आम्हा आम्ही जे शासकीय लोक जे कामं करतात त्यापेक्षा जास्तीत जास्त कामं आम्ही करून आलेलो आहे. आम्ही वर्ग तीनचे सुद्धा कामं करून आलेलो आहोत. आमच्याकडे तसे आदेश सुद्धा आहे.
आता तुम्ही कोणत्याही श्रेणीमध्ये नसताना तुम्हाला सुविधा काय मिळतात? जर तुमचं ई एस I C असो, ई पी एफ असो, पी एफ असो, या पद्धतीच्या सुविधा काही आहे की नाही?
आम्हाला कोणतीही सुविधा मिळत नाही. आमचा जो कोतवाल रिटायर होतो त्यांना एकही रुपयाची शासनाकडून मदत मिळत नाही. रिटायर झाल्याच्या नंतर त्याला भीक मागायची वेळ आलेली आहे. बरेचसे कोतवाल जे आहे चौका चौकात भीक मागून राहिलेले आहे. त्यांना निराधार निराधाराचा पगार करावा लागतो और त्याच्यात आपली उपजीविका भागवावी लागते. तो सुद्धा पगार आम्हाला मिळत नाही, कारण आम्ही अगोदर नोकरी होतो, त्याच्यामुळे ते सुद्धा योजना आम्हाला शासन देत नाही.
आता जर तुमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर पुढचं काय तुमचं स्टेप राहणार आहे?
तशी आमची मागणी जी आहे जर पूर्ण नाही झाली तर आम्ही आंदोलन हे अधिक तीव्र करणार आहोत. आम्ही अन्नत्याग आंदोलनाची सुद्धा तयारी केलेली आहे. धरणे आंदोलन तर आमचं चालूच आहे, पण अन्नत्याग आंदोलन आम्हाला जोपर्यंत श्रेणी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ते करू.
त्या कार्यालयामध्ये तुमचं काम आहे आणि काय काम आहे आणि आज इथं तुमच्या काय मागण्या आहेत?
मी कुंदा बारसागडे, जिल्हा भंडारा उपाध्यक्ष आहे. साकोली तालुक्यामध्ये कुमली साजाला कोतवाल म्हणून काम करत आहे.
आमचे आता सहा दिवस झाले आमचं आंदोलन सुरू आहे. आम्हाला असं म्हणायचं आहे की आम्ही कोतवाल म्हणून काम करतो, आम्हाला शासकीय दर्जा दिलेला आहे, परंतु शासकीय कर्मचारी म्हणून आम्हाला कोणतेच कामं होत नाही आहेत. एखाद्या बँकेमध्ये जर गेला आणि लोन मागितला तर पेमेंट स्लिप नेल्यानंतर सुद्धा तिथला कर्मचारी म्हणतो की तुम्ही शासकीय कर्मचारी नाहीत, मानधन तत्वावर आहात. त्यामुळे आमचे ते अर्ज सुद्धा फेटाळतात. परंतु शासनाला आमची अशी विनंती आहे की ब्रिटिश काळापासून जो आमचा महसूल सेवक किंवा कोतवाल जो पद आहे तेव्हापासून आधी आम्हाला म्हणजे चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिला होता, परंतु काही काळानंतर तो रद्द करण्यात आला आणि आम्हाला मानधन तत्वावर आणलेला आहे. आम्ही गावापासून ते शहरी भागापर्यंत जे नैसर्गिक आपत्ती असो किंवा एखाद्याचे पत्र असो किंवा काही योजना आहेत त्या आम्ही गावापर्यंत पोहोचवतो, त्याचं काम पूर्ण करतो. त्यामुळे आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल करावी अशी शासनाला विनंती आहे.
काय सांगाल, काय मागण्या घेऊन तुम्ही आलेला आहात?
नमस्कार, मी कविता ठवरे, महसूल सेवक, गडचिरोली.
गडचिरोली आले तुम्ही?
Yes sir. मला शासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला म्हणजे आमच्या महसूल सेवकांना, राज्यातील सर्व महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन आमचा जो सन्मान आहे तो उपकृत करावा. कारण
गडचिरोली परिसरामध्ये तुम्ही काम करता, काय तुम्हाला अडचणी येतात तिकडे, तशा अडचणीला तोंड देऊन तुम्ही कार्य करतात?
सर, आम्ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये काम करताना सर्वात महत्त्वाची सिच्युएशन अशी येते की आमच्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पूर परिस्थिती आहे आणि पूर परिस्थितीच्या वेळेस आम्ही सर्व महिला ज्या महसूल सेवक आहेत त्या वेळोवेळी म्हणजे रात्रंदिवस आम्ही त्या म पूर परिस्थितीमध्ये काम करीत असतो आणि तरी पण शासनाला या गोष्टीची जाणीव नाही आहे की आम्ही आम्ही कोणते काम करीत आहोत आणि आम्हाला अजूनपर्यंत त्यांनी मानधनवाढ किंवा आमच्या चतुर्थ श्रेणीचा जो चतुर्थ श्रेणीची जी मागणी आहे त्यांनी अजूनपर्यंत पूर्ण केलेली नाही आहे.
मग तुमची मागणी आहे की त्यांनी चतुर्थ श्रेणीमध्ये तुम्हाला घ्यावं.
चतुर्थ श्रेणी ही एकच मागणी आहे सर आमची आणि ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही आहे.
आपण आता त्यांचे मत जाणून घेतलेले आहे. पुरुष व महिला सारख्या संख्येने कोतवाल या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही महिलांचे सुद्धा म्हणणे आपण ऐकलेले आहे, पुरुषांचे सुद्धा. त्यांचं म्हणणं, मागणी एकच आहे की त्यांना चतुर्थ श्रेणी बहाल करावी आणि चतुर्थ श्रेणीमध्ये त्यांना घेण्यात यावं. असेच नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडी बघण्याकरता सक्षम भारत टी व्ही एस बी टी व्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा. यूट्यूबवरती S B T V Nagpur search करा. आमचं चॅनल तुमच्या समस्या घेऊन नेहमी तुमच्या हक्कासाठी उभा आहे. तुमचे काही बातमी चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, तुमची बातमी आम्ही दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.